अहो भाऊजी, एका बाईने असं केलं म्हणून सगळ्या बाया अशा करतील असे विचार नका हो ठेवू. कुणाचं फ्युचर बनतंय तर त्याच्यात आडवं काय यायचं? कुणाच्या घरात का आपण भांडणं लावायची पण?
मोसम तर भारी आहे, पण काय उपयोग नाही मोसम.
ए ठीक आहे भाई,
अरे दादा, काय रे, कुठे फिरवतो पावसाचा?
काय मिळे तुझ्याकडे चालू, तुझ्या चक्कर आणा म्हणलं, तुझ्याकडे एक चक्कर आणा म्हणलं.
हम्म. अच्छा, काय म्हणतो बाकी?
काय नाही, बघ ना पाऊस
पाऊस एकदम मोसम भारी ना, पण काय त्या मोसमचा काय उपयोग आहे?
मस्त चालला.
काय लग्नच नाही तर काय?
कस काय लग्न करून टाक ना तू.
तर पाय तुझ्या एखादी पोरगी.
काय पोरगी बोला. अरे बरं झालं, हा थांब, लग्न करू नको.
का बरं?
अरे ते किस्सा माहिती का तुला ते स्वाती का काय ज्योती का काहीतरी, नवऱ्याला नवऱ्याला सोडून गेली.
कोणता रे? ज्योती ज्योती ज्योती, हा ते न्यूजवर पाहिलं. हा, ती अधिकारी झाली, नवऱ्याने पैसे लावले सगळे आणि दिलं तिला, लात मारली त्याला, गेली दुसऱ्या बरोबर काहीतरी असं.
हा, आणि ती निघून गेली. हा, त्याच्यावर केस पण ठोकली बघ, हुंडाबळीची केस ठोकली.
हा, काहीतरी हुंडाबाजायची वाढत त्या आईला.
काय ना काय प्रकरण व्हायला लागले भारतामध्ये आणि काय.
अरे त्या आईला, मी काय म्हणतो, तो आपला आणे,
हा
त्यांनी बायकोला पाठवलं ना कुठं बाहेर शिकायला बिकायला.
हा हा नाशिकला कुठेतरी पाठवलं.
हा, लाव ना त्याला फोन, लाव त्याला, समजाव थोडस.
आयला हा रे, मी तर विसरलोच होतो.
हा मग, अरे आपला दोस्त आहे, त्याचा आपण नाही मदत करायची मग कोण करेल?
हो ना, नाही ह्या वहिनी बी मारतात त्याच्या लाता निघून जाते.
हा, मग त्याला लात मारली मग काय, आपला दोस्त आहे आईला.
तू बोलतो का?
घे ना, स्पीकर ऑन कर ना.
तू बोलतो का मी बोलू?
नाही, तूच बोल.
हॅलो हॅलो,
हा बोल ना रे.
हा नाही आवाज येतो का तुला?
हा येतोय ना.
कुठे आहे तू?
अरे काय इथं भात लावायचं काम चालू आहे. बोल ना पटकन यार, पाऊस आहे, काय काय काम आहे?
अरे ते तुला प्रकरण माहिती आहे का, ते ज्योती का काहीतरी प्रकरण झालेलं बघ.
ज्योतीचं?
हा, नवऱ्याने तिला शिकायला पाठवलं बाहेर, ती अधिकारी झाली आणि नवऱ्यालाच सोडून निघून गेली दुसऱ्यासोबत.
हा बरोबर बरोबर. हा बातम्यांना दाखवलं होतं ना. तिथं काय रे?
हा अरे मग तुला काही समजतं का ना त्याच्यावरून?
म्हणजे?
हॅलो आण्या.
हा बोल ना.
अरे मी काय म्हणतो, आपले वहिनीला बाहेर पाठवले ना तू?
हा बरोबर, नाशिकला पाठवलं ना तिला शिकायला.
हा, मग झाला तसाच किस्सा, मग झाला का मग तुझं काम व्हायला बसलं?
चायला म्हणजे नाही रे बाबा, बघ माझी बायको तशी नाही.
ए अरे असंच वाटतंय, माझी बायको तशी नाही आणि याची बायको तशी नाही, कळलं का? अरे त्या वहिनी तुझ्याजवळ आहेत का बाहेर येतं, नाशिकला आहेत, कोण नाही, कसं आहे, कोण कोणासोबत राहतात तिकडे, काय माहिती आहे का तुला? हा
अरे बाबा विश्वास आहे मला माझ्या बायकोवरती.
अरे असं काय विश्वास विश्वास काय नसतंय, कळलं का?
तिला अधिकारी बनायचं शिकून.
बाईच्या जातीचा विश्वास कधीच धरायचा नाही माणसानं, बाई येते
आण्या, तुला बाराखडी येत नाही, वहिनी लय हुशार आहे बरं का, इंग्लिश मिंग्लिश सगळं येतं त्यांना एकदम पाडापड. हा, गेमच वाजून टाकतील तुझ्या.
समजून घे बरं का. आणि तो या भल्यासाठी सांगतो होतो आम्ही, दुसरं असतं तर आम्हाला काय पडलं नव्हतं. अधिकारी झाली ना भाई ती, तुला इथंच राहावं लागेल, ती जाईन निघून दुसऱ्यासोबत, करीन तिकडं प्रेम प्रकरण एखाद्यासोबत आणि जाईन निघून.
बरोबर बरोबर.
तू बस इथं मग आवणी करत
हो भाताची.
नाही रे बाबा, बरं झाले तुम्ही बोलले.
भाताची.
आवनी बिवणी भात बीत राहू दे बाजूला. मी तिला फोन करतो आणि तिला बोलून घेतो. इथे शेतात पण माणसं नाही, तिला ना शेतीत करायला सांगतो ते शिक्षण बिक्षण.
कसं आहे बाई माणसाने आपलं चुलीजवळच पाहिजे, काय वाटतं?
बरोबर आहे, बरोबर आहे. थांब, मी तिला फोन करतो लगेच.
हा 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 ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बोलून घे बोलून घे, आजच बोलून घे.
हा हा हा, लगेच बोलवतो. चल ठेवतो. हा.
हा हा ठीक.
हॅलो, बरं झालं मी लग्न नाही केलं का रे?
बरं झालं लग्न नाही केलं तो, नाही तो बी असंच प्रकरण गाजलं असतं गावात.
हा मग
पण आपलं काम आहे बाबा आपल्या मित्राला सपोर्ट करणं, त्याला काय
हा त्याला आपण मदत केली पाहिजे आपल्या परीने.
नाही तर काय
आपल्यासारख्या हुशार माणसाने मदत नाही करायची मग कोणी करायची?
कोणी करायची.
हा मग हा ते नाम्याचं काय झालं?
बरं चल येऊ का, मला तेल आणायचे. अरे हावरे त्याचं मात्र सटकलंय, खुब्यातच मोडलं.
मी तर ऐकलं ते बाई घेऊन पळून गेलं.
नाही रे, कोण म्हणलं तुला?
नाही ना? नाही तसं ऐकलं मी.
नाही नाही, चुकीचं ऐकलं होतं.
आता मग काय आता?
बरं येऊ का, मला तेल आणायचंय.
हा चालन चालन. हा
भेटतो तुला.
चालन चालन. अरे मी पण करल लग्न, पण शिकेल बिकेल नाही बाई, पाचवी सहावी राहिली बस झालं.
बघ बघ बघ.
चालन चालन. अरे बेकारच झालं.
अरे रव्या, ते दाद्या भाऊजी आणि दिघे भाऊजी कुठे आहेत रे?
हा. मंदिराकडं.
हा का, चल मग जाते मी.
काय काम होतं?
अरे हो, त्यांना जरा भेटायचं होतं मला.
बरं बरं, नाशिक करून कधी आल्या?
आले आत्ताच, जरा बॅग ठेवली आणि त्यांच्याकडे काम होतं म्हणून जाते. चल येऊ का, पाऊस पण येतोय ना.
बरं बरं, चालेल. हा हा.
हा, चल.
किडनी खराब होने की 5 सबसे
अरे किडनी खराब आहे.
अरे बाप,
बड़ी वजह। नंबर 1, हद से ज्यादा नमक का सेवन करना।
नाही आपण नाही, आपण नाही का.
बघ तुला म्हणतो मीठ खात जा, मीठ मी
फास्ट फूड ज्यादा खाने से। नंबर 3, शुगर का इस्तेमाल। नंबर 4, ड्रिंकिंग करने से।
म्हणजे दारूनी किडनी जाती.
दारू प्यायचीच नाही, आपण कुठं पितो दारू?
स्मोकिंग करने से। किडनी खराब होने की 5
मला वाटलं लिव्हरच खराब होतं का काय.
नाही नाही, अरे लय अवघड अवघड विषय आहेत बाबा,
सबसे बड़ी वजह। नंबर 1।
हा
भारतातले काही गोष्टी घडायला.
अरे बाप, vahini का?
तुम्ही का आले नाशिकहून?
आले आत्ताच आणि घरी बॅग ठेवली आणि म्हटलं आधी तुम्हाला दोघांनाच येऊन भेटावं.
आम्हा दोघांना कशाला?
तुम्ही माझ्या नवऱ्याला चांगलेच गुरु भेटले ना? काय सांगितलं हो तुम्ही माझ्या नवऱ्याला असं?
vahini आता जे घडतंय महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये तेच सांगितलं आम्ही, वेगळं नाही सांगितलं.
अहो माझ्या नवऱ्याने मला तातडीनं घरी बोलवून घेतलं, बोलले जशी असेल तशी ये, नाही तर आपलं नातं संपलं.
पण आम्ही काय नाही, फक्त फोन केला म्हटलं ते ज्योती काय ते तसं झालं, आम्हाला थोडी काळजी वाटली, बाकी काही नाही.
अहो पण काय भेटलं हो तुम्हाला असं करून? शिकत होते ना मी चांगलं.
आम्हाला जरा वाटलं आण्याची काळजी, म्हटलं उद्या जर तुम्ही शिकले आणि तुम्ही पण असंच केलं तर मग.
अहो भाऊजी, एका बाईने असं केलं म्हणून सगळ्या बाया अशा करतील असे विचार नका हो ठेवू. कुणाचं फ्युचर बनतंय तर त्याच्यात आडवं काय यायचं, कुणाच्या घरात का आपण भांडणं लावायची? पण
नाही, भांडणाचा विषय नाही असं काही, भांडणं लावायचं आमचा मोटिव्हच नव्हता.
पण माझा नवरा कष्ट करून मला शिकवत होता, माझ्या पोरांचं भविष्य उज्ज्वल होणार होतं ना मी शिकली तर. मग तुम्ही का असं करावं?
पण मग ते तसं ते ज्योती का तिने केलं, मला वाटलं तुम्ही पण.
हा ते ते
नाही हो भाऊजी, सगळ्या बाया तशा नसतात. आता युपीच बघा ना, त्यांनी सुद्धा हे सगळं ऐकून त्यांच्या 136 बायांना घरी बोलवून घेतलं. आमची काही चूक नाही हो त्यात, आम्ही कष्ट करून शिकतोय, माझा नवरा मला पाठिंबा देतोय आणि तुम्ही लोक असे त्याला सांगतात. उलट तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे, अरे तुझी बायको शिकते, आज तुझ्या पोरांचं भविष्य उज्ज्वल होईल. तुम्ही असं चांगलं सांगा ना त्यांना, मित्र आहात ना तुम्ही त्यांचे.
दादा चुकलं वाटतं आपल्यावर काही.
वहिनी म्हणजे माफ करा आम्हाला, आमचं तसं मुळात आता आम्हाला शब्दच नाही तुमच्याशी बोलण्याला.
नाही, आमचा तसा काही हेतू नव्हता असं काही तुमचं.
पण हे तुमचं खूप चुकलं, खूप चुकीचं वागलात तुम्ही माझ्याशी.
नाही पण खरं आहे, नाही, आमचं चुकलंच आहे मुळात, कारण की आम्ही सगळ्याच बायांना एकाच रांगेमध्ये पकडलं.
हा
वाटलं सगळ्याच बायाची जातच तशी असते, धोका देणं त्यांच्या गुणधर्म असतो.
सगळ्यांना एका पारड्यात नका हो तोलू प्लीज. कुणाचं आयुष्य चांगलं बनतंय ना तर त्याला तुम्ही साथच द्या.
थांबा, चुकलं आमचं. मी आत्ता आण्याला फोन लावतो आणि आण्याला सांगतो सगळं की बाबा वहिनीचं काय हे नाही आहे,
चुकलं ते
बोलतो बरोबर मी. थांबा
लाव लाव आणायला फोन ना.
आमचं आता.
हॅलो.
हा हॅलो,
अरे
अरे तो खरंच वहिनीला बोलून घेतलं काय?
अरे आण्या,
अरे मग बाबू घाबरलो ना मी.
अरे अरे ऐक ऐक, अरे आम्ही असंच म्हणत होतो रे.
अरे
अरे वहिनीचा स्वभाव आम्हाला माहिती आहे चांगला आहे.
अरे आम्ही मस्करी करत होतो, तू खरंच मनावर घेतलं काय?
अरे मग मनावर म्हणजे बाबा झालं तसं घ्यायलाच पाहिजे ना मनावर.
नाही रे नाही रे, तू म्हणला ना ते बरोबर आहे रे.
अरे नाही रे, तसं काही नाही.
सगळ्या बाया सारख्या नसतात रे, तुझ्या बायकोसारख्या सगळ्या बाया नसतात समजदार, काही असतात.
हा
तुम्हाला म्हणलं होतं तुम्ही ऐकलं नाही माझं. ठीक आहे, तुमच्याकडे आली का?
नाही नाही, अरे वहिनीला
ती लई चिडली होती बाबा.
<laughs> जाऊ दे, वहिनीला मला वाटतं की तू वापस पाठवायला पाहिजे, शिकू दे त्यांना, तुमच्या घराचं कल्याण होईल खरंच.
बर बर बर.
आमच्यासारख्या माणसाचं बोलणं मनावर घेत जाऊ नको तू. आम्हाला काही कामधंदे नसतात म्हणून आम्ही असंच याचं घर पेटवू त्याचं घर पेटवू, हेच काम आमच्या सारख्या लोकांना जमतात.
बरोबर आहे.
काय?
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, मी पाठवून देतो तिला उद्या.
हा हा ठीक आहे,
चालेल.
आणि वहिनी आता अधिकारी झाले ना, पहिले पेढे आम्हाला द्या बरं का.
हो हो नक्कीच. चला येऊ मी.
हा ठीक आहे.
दादा, चुकलं बरं का आपलं.
लय मोठं चुकलं रे. आपण ते बोलतो ना, आपल्यासारखे माणसं आहेत ना, चांगल्या चांगल्याचं घर उद्ध्वस्त करू शकतात, माहिती आहे का? हे लावा लावा करणारे लोक आहेत ना, हे खूप समाजासाठी वाईट असतात, माहिती आहे का? एक शाप असतं समाजासाठी मुळात.
आपले लय छोटे विचार झाले, आपण मोठे विचार करायला पाहिजे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
आणि हो, तुमच्याही आजूबाजूला असं कुणी असेल तर त्याला हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्यापैकीही कुणी जर आपल्या बायकोला असं घरी बोलावलं असेल तर तिला आत्ता परत तिच्या शिक्षणासाठी पाठवा, कारण ती शिकली तर समाज सुधारेल.
हां, आणि star marathi या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.